दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरात अवैध धंद्यांचे प्रमाण चांगलेच वाढले आहे. त्यातच शहरात गोवंश कत्तलीच्या दररोज नवनवीन घटना उघडकीस येत आहे. याच पार्श्वभूमीवर गुंडाविरोधी पथकाने कत्तलीसाठी आणलेल्या 10 गोवंश जनावरांची सुटका केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक 24 मे रोजी गुंडाविरोधी पथकाचे police अंमलदार रात्रगस्त करीत असताना वडाळागाव इंदिरानगर येथे चारचाकी वाहनामध्ये गोवंश जातीचे जनावरे कत्तलीसाठी येणार असल्याची माहिती पथकाला मिळाली होती. त्या अनुषंगाने वडाळागाव इंदिरानगर परिसरात सापळा रचून पोलिसांनी आरोपी नामे रिझवान शेख, अय्याज बागवान, सद्दाम कुरेशी, नदीम शेख, अजीज कुरेशी यांच्याविरुद्ध महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम अन्वये इंदिरानगर police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसेच त्यांच्या ताब्यातील कत्तलीसाठी आणलेले 10 गोवंश जनावरांची सुटका देखील करण्यात आली आहे. सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक police आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडविरोधी पथकाचे सहाय्यक police निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, police अंमलदार विजय सूर्यवंशी, अक्षय गांगुर्डे, मलंग गुंजाळ, DK Pawar, Sunil Adke, Rajesh Savkar, Nivrutti Mali, Pravin Chavan, Nitin Gautam, Ganesh Nagare, Pradeep Thackeray, Ganesh Bhagwat यांसह पथकाने केली आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.